पत्रामध्ये आमचे एन सी पीचे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मार्गदर्शक सतेशन्ना पाटील यांचं स्टेटमेंट मी वाचलं आणि त्या स्टेटमेंट हे मला वाटतं गैरसमजाच्या आधारावर केलेलं स्टेटमेंट आहे कारण त्यांनी जर वस्तुस्तुते जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना पूर्ण माहिती मी दिली असती अपूर्ण माहितीच्या आधारावर त्यांनी केलेल्या त्या स्टेटमेंटमुळे उगाच गैरसमज होऊ नये यासाठी मी आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की मुळामध्ये माझ्या हार्टचा प्रॉब्लेम हा चार महिन्याआधी झाला त्यानंतरच्या कालखंडामध्येही माझे दोन ब्लॉकेज अजून शिल्लक का आहे ते काढायचे आहे त्याचं ऑपरेशन आता करायचं आहे आणि त्याबरोबरीला नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करून डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की के नाही राहू शकेल आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्याद्वारे सांगितले की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी बी पी किंवा अन्य प्रॉब्लेम्समुळे एवढा लोड तुम्हाला सहन करता येणार ना? नाही त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली आणि हाच विषय ज्या दिवशी माझी थेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले त्या दिवशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं मी उभं राहू शकत नाही आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं के की या ठिकाणी नाथाभाऊंचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील हा मी नव्हतं हो सांगितलं माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं म्हणजे त्या काळात त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या त्या घटना घडत असताना माझ्या त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले नंतर माझ्या मिशेजचं सुद्धा ज्यावेळेस थैलियम टेस्ट केली थैलियम काय म्हणतात चेस्ट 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 केली तर तिला पण दोन ब्लॉकेज आहे म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे त्याचं तातडीनं ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरांनी सूचित केलं एकंदर हे सगळे विचार पाहता मेडिकल माझं माझ्या बायकोचं हे सगळं पाहताना माननीय शरद साहेबांच्या कानावर हे वारंवार घातलेलं आहे आणि पवार साहेबांना याची स्पष्ट कल्पना दिली होती की सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही आणि पवार साहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथे बैठक झाली तर या बैठकीत मी सांगितलं की मला आता शक्य नाही त्यावेळेस की रक्षतेचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं हो त्यावेळेस आणि लोकमतनं तर ता टाकलंच ता होतं की नाथाब सांगितलं की मी निवडणुकीतून बाजार घेतो आहे तुम्हाला जर आठवत असेल तर आता पाच सात दिवसापूर्वी त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं नाही माझी इच्छा जवळ होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी निवडणुकींना कधीही घाबरणारा माणूस नाही समोर कुणी असो आजपर्यंत मी घाबरलो मी निवडून येत आले मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना आणि निवडणूकलेला जिंकत आलेला आहे विशेष म्हणजे पब्लिकमधून मी असा <laughs> का को कोण्या कान्या कोपऱ्यातनं निवडून नव्हतो आलं मी पब्लिकमधूनही निवडून आलेला आहे आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधनं सातत्यानं निवडून आलो हजारो मताधिकांना निवडून आलो मी काही घराण्याशाहीवर निवडून नाही आलो माझे कोणी घराणे माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते का सदस्य नव्हते कुठली घराणेशाही आहे आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो पक्षाच्या नेतृत्वाच्या विचार ने विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून घेत गेलो अजूनही पुढे असा काही प्रसंग आला तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के असं माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असा मला विश्वास आहे आणि त्यामुळे सतीश अन्ननी जे काही केलेलं आहे चुकीचं वक्तव्य आहे उगाच गैरसमज पसरू नये मी आधीच सचना केली होती माननीय शरद पवार साहेबांनी आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार तुम्ही कोण कोणी सांगणार मला माझा पक्ष सांगेल ना मला माझा पक्ष जसा आदेश देईल त्याप्रमाणे काम करणार मी माणूस आहे मी अशातला माणूस नाही भाऊ संजय पवारांची पण प्रेस झाली काल आणि त्यांनी सांगितलं की एकनाथराव प्रसिद्धी फळ काढलेला आहे म्हटलेला त्यांनी तुम्हाला संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाबोस मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे विरोधी पक्षनेता राहिलेला आहे संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातला त्यानंतर आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे पब्लिकमधून जर माणूस निवडून तर त्याला खरी किंमत असते मागच्या दरम्यान नाही यायचं शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढले की नाही आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वच सर्व, सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते हे यांचे नव्हते उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला त्यामुळे आणि त्याचं फार एवढं विस्तृत सांगणे एवढं ही तो की फार माणूस नाही त्याचं चारित्र किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं तिकडून इकडे जाणं अर्ध्या रात्री बदलणं नाथाभोजा भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला राजीनामा देणं ना हे जनतेला स्पष्ट माहिती का नाथाबोजा पॅनलमध्ये आलं निवडून पॅनल सोडून गेलं होतो का राजीनामा दे नमा अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना तो राहू शकेल अजित पवारांनी टीका कर मी राजकीय माणूस आहे माझी उंची जी, जी आहे ती अजित पवारवर टीका करणे इतकी आहे ह्याची इतकी नाही आहे गल्लीतला माणूस नाही आहे मी एक महाराष्ट्रातला नेता आहे आणि अजित पवारांनी काय टीका केली अजित पवारांना काय आहे अजित पवारांची परिस्थिती नाजूक झालेली आहे दिसत आहे आता की अजित पवारांची परिस्थिती काय जनताच म्हणते मला म्हणायची गरज नाही त्यांनी असाही आरोप केलाय भाऊ की सुनीच्या भाजपाकडे गेले होते आणि सुनीत निवडून यावं म्हणून त्यांनी माघार घेतलेली आहे त्याच्याला किती किंमत द्यायची भाऊ माझा पक्ष ठरवायला मी काय करायचं हा कोण ठरवणारा गल्लीतला माणूस माझा पक्ष सांगायला जे काय करायचं सतीश पाटलांचं आहे की सुनेला सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आजारी ते एकच शकेल पण रोहिणीची का घेत नाही असं त्यांचं म्हणणं रोहिणी कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही हे तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे रोहिणी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरती मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे रोहिणी या महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचं पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे रोहिता विषय येत नाही त्याच्यामध्ये असंही म्हटलं की तुम्ही ज्यावेळेला अडचणीत होतो त्यावेळेला पक्षाने तुम्हाला साथ आता पक्षा पक्षा साथ दिली दिली पक्ष तुम्ही त्या पक्षाला मी पक्षाबरोबरच आहे सगळे पळून गेले अजितदादांबरोबर सगळे पळून गेले पण मी पक्षाच्या सोबत म्हणजे अभिमानाने अजित भावा सोबत अपात्रतेची गरवे झाले माझ्यावर परवा दिवशी म्हणजे नोटीस आली तरीही मी शरद पवारांची साथ सोडलेली नाही मी असं पळून थोडीच गेलो सत्तेसाठी लाचार होऊन लगेच अजित पवार गटात जायला मला वा होता आता हे झाले आरोप प्रत्यारोप पुढचा उमेदवार कोण असेल पुढचा उमेदवार तुम्हाला दोन दिवसामध्ये रावेर लोकसभा क्षेत्रात असेल एक मान्यवर उमेदवार असेल अशी लुटूपटू ती लढाई रावेर लोकसभा क्षेत्रात होणार नाही त्या ठिकाणी राजकारणामधला एक प्रगल्भ मान्यवर किंवा एक चांगला मजबूत कार्य करता ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून दिला जाईल त्याची शिफारस काही जणांची आम्ही केलेली आहे पक्ष ज्या प्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे जिल्हा पिंजून काढण्याची जबाबदारी माझी आहे मी जिल्हाभरामध्ये त्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम करू लक्षदा विरोधात प्रचार करावा लागणार सुनेत्रा पवार आणि अजित पवार करतात सुप्रिया तुळे आणि सुनेंद्रा पवार करतायत ना असं पण गेलं तर काय वेगळंच अनेक उदाहरणं असो आमच्या मध्य प्रदेशचे कितीतरी उदाहरणं आहे इथले कितीतरी उदाहरणं आहे अगदी याच्यामध्ये आमचा सतीश यांना करण पवारच्या विरोधात प्रचार करतोच ना नेहमी एकाच घरात आहे वेगवेगळ्या काही नव्या नसतं राजकारणात जसं काही नाही हो ही निवडणूक धर्मसंकट असं वाटतंय तुम्हाला मला अजिबात धर्मसंकट वाटत नाही ज्या पक्षाने मला जसे आदेश दिले जो पक्ष मला हे करेल त्या पक्षाच्या बरोबर मी राहणार आहे आणि पक्ष जा मला जाब विचारले मला दुसऱ्या कुणीही जाब विचारले त्याला मी बांधील नाही माझ्या पक्षाच्या नेत्यांनी मला जाब विचारलं मी त्याला उत्तर द्यायला बांधलं नाही आलतू फालतू लोकांना फारसं नोंद घेणे इतपत मी लहानही नाही आणि त्याची नोंद घेण्याची मला आवश्यकताही नाही मला चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाल्या राजकारणामध्ये तुम्ही मला राजकारणामध्ये पाहिलेलं आहे आणि राजकारणामध्ये किती मजबूतीने मी हा पक्ष उभा केला भाजप किती मजबूतीने या ठिकाणी सत्तास्थानावर लोकांना जस जे मी तयार केलेले कार्यकर्ते आज तेच पदावर येऊ इच्छित आहे बरेचसे आमचे माझ्या हातून जे मोठे झाले तेच कार्यकर्ते काही पण मी काही आता मोठे पण केलं ना की मी याला मोठं केलं मग माझ्यामुळे तिकीट मिळालं पक्ष त्या हो एक वेळ बांधील जे ठेवली तर पक्ष ज्याप्रमाणे आपल्याला आदेश देईल पक्षांसाठी घरी बसा आम्ही घरी बसायला तुम्ही मला कोण आहे हो माझा पक्ष जो सांगेल त्याप्रमाणे चला आणि आता संजय पवारच हे तू म्हणतो कि एका घराण्याचा वाहत ना संजय पवार हे दुसरं म्हणजे वेगळ्या जे, जे निवडून आले स्थानिक स्वराज्यामध्ये जिल्हा बँकेचे चेअरमॅन स्वतः संजय पवारकडे स्वतः त्या एकट्याकडे किती पद आहे दुसऱ्याला बोलण्याचा काय अधिकार आहे स्वतः संचालक आहे कापूस पनम सहकारी फेडरेशन नागपूर संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पनम महासंघ मुंबई जळगाव जिल्हा कॉटन फेडरेशन जळगाव सहकार बोर्ड जळगाव येरंडोळ तालुका शेतकी संघ जळगाव कृषी औद्योगिक सहकारी सोसायटी जळगाव स्वतःचा चुलत भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव स्वतःचा दुसरा चुलत दौ पंचायत समिती धरणगाव माजी सभापती दुसरा भाऊ काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे समन्वयक आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार पद तू एकट्याच आहे घरात नाहीये एकट्याच आहे तो दुसऱ्या कार्यकर्त्याला काय अधिकारी आहे लोकांना बोलण्याचा नाथाब जे काही मिळवलेलं आहे ते नाथापूच्या कष्टाने मेहनतीने जिद्दीने परिश्रमाने कार्यकर्त्यांच्या बळावर मिळवलेला आहे आणि त्यामुळे मला कोणी असं म्हणू शकत मी लाचार माणूस नाहीये मी लढणारा माणूस आणि लढत आलेलो आहे आता एक मला माहित आहे मला आनंद या गोष्टीचा वाटतो आहे की शेवटी सगळे दगड मारायला काय लागले याचा अर्थ नाथा बहु मजबूत आहे तुमची स्वतःची पत्नी गोष्ट दों खरी एक अकेला सबको भारी आहे तुम चिंता मत करो जळगाव जळगाव लोकसभेच विद्यमान खासदार यांचं तिकीट कापलं गेलं आहे दुसऱ्यांना देण्यात आलंय तुम्ही जे नाराज लोक आहेत ते काही संपर्कात आहे आपल्या माझ्या कोणी संपर्कात नाही आहे आहे आणि महाभारत त्यामुळे भीष्म आणि अर्जुन जरी एकमेकांचे शिष्य होते नातेवाईक होते तरी ते एकमेकांच्या विरोधात लढत होते त्यावेळी भीष्माने आणि अर्जुना विजयाचाच आशीर्वाद दिला होता पराभवाचा दिला नव्हता तुम्ही काय आशीर्वाद दिला नाही मी तर आशीर्वाद देणार आहे आणि सर्वांना सदिच्छाच देणार आहे मला जर स्मिता वाघळी माझ्या पाय धरायला आले तुम्ही म्हणलं त्याला सदिच्छा देईल तुला शुभेच्छा राजकारणामध्ये मन मोकळं असावं लागतं कोत असावं नाही लागत प्रश्न आहे आज फडणवीसांनी असं विधान केलेलं आहे की मला अडीच वर्ष लागले पुन्हा सत्य द्यायला पक्ष फोडून दोन पक्ष फोडून मी सत्य झालो असं फडणवीसांनी म्हटलंय बघा आज मग काही दुसऱ्या प्रश्नांचं उत्तर द्यायला इथं थांबलेलं आहे त्यासाठी स्वतंत्र पक्षाचे लागलं तर बैठक आपल्याला काय म्हणतो प्रेस घेईल किंवा स्वतंत्र एखाद्याला बायकूच घेईल ह्याच्यात नाही देणार हे चलो जय श्रीराम या <laughs>